नमस्कार, माझे नाव योगेश बामरस वाळके, राहणार कासार तुम्हाला, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. माझं या ठिकाणी वडिलोपार्जित दुग्ध व्यवसाय आहे. दहा ते पंधरा वर्षापासून मी हा व्यवसाय स्वतः बघत आहे. आमच्या गोठ्यामध्ये पंधरा दुभत्या गाई आहे आणि आठ कालवडे आहे. मी जेव्हापासून गोठा आम्ही सुरू केलेला आहे तेव्हापासून आम्ही हिंदुस्थान फीड्सचे पशुखाद्य वापरत आलेलो आहे. त्यांचे रिझल्ट आम्हाला खूप चांगल्या प्रकारे आले आहे. सध्या आम्ही रत्नराज हे त्यांचं नवीन प्रॉडक्ट वापरत आहे, त्याचासुद्धा खूप रिझल्ट आम्हाला चांगल्या प्रकारे आलेला आहे. त्यांना गायांची दूध देण्याची क्षमता वाढलेली आहे, गायांच्या तब्येती टिकून राहिलेला आहे, गाया रेतन करताना कोणती अडचण येत नाही आणि गाय वेळेत माज करते आणि वेळेत राहते पण. आणि त्यानंतर त्यांचे फॅट एस सुद्धा चांगल्या प्रकारे वाढलेलं आहे आणि दुधाचा जो कालखंड घेण्याचा तो सुद्धा चांगल्या प्रकारे टिकून राहिलेला आहे त्यांचा. त्याचप्रमाणे मी या ठिकाणी माझे वाळके डेअरी फार्म नावाने माझे दुग्धजन्य पदार्थ बनवते. जेवळ मला रक्तराजमुळे दूध माझं चांगलं आल्यामुळे माझे पदार्थसुद्धा हे चांगले बनलेलं. त्यामुळे मी माझे सर्व म्हणजे गुरु शेतकऱ्यांना सुद्धा अशी विनंती करू शकतो की तुम्ही सुद्धा हिंदुस्थान फीड्सचे रत्नराज हे पशुखाद्य वापरावे.